नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची ठाण्यातील विविध विषयांसंदर्भात भेट घेऊन निवेदन दिलं. यामध्ये नौपाडा परिसरात जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींचं आणि चाळींच्या पुनर्विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर चालू असून पर्यायाने विजेची मागणी आणि 4 ते 5 पटीने वाढली आहे. सदर ठिकाणी स्वतंत्र केंद्र नसल्याने उपकेंद्रातून वीज पुरवठा चालू असून वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष वाढत असल्याचं यावेळी श्री केदार दिघे यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. त्याचबरोबर प्रशांत नगर येथील परिसराचा विकास, इमारत बांधकाम गेले 14 वर्ष बंद असून त्यामुळे 350हून अधिक नागरिक राहत आहेत. येथील नागरिकांचं भाडं देखील 6 महिन्यांपासून बंद आहे. त्यांची आर्थिक ताणाताण होत असल्याने भाडे मिळण्यासाठी आणि स्थलांतरण होण्यासाठी ठोस पावलं उचलावेत अशी मागणी यावेळेस त्यांनी केली. यावेळेस त्यांच्यासह ठाणे जिल्हा संघटिका रेखा खोपकर, शहर प्रमुख प्रदीप शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पण खास करून आज नौपाडा क्षेत्रामधील जे विविध प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही इकडे आलेलो. त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न असा आहे की नौपाड्यातील नागरिकांना विजेचा खूप मोठा समस्या आहे आणि वीज वारंवार तिकडे जात असते. आणि आम्ही मध्यंतरी जे MSEBच्या इकडे जे आंदोलन केलेलं त्याच्यामध्ये तिथले जे ऑफिसर आहेत मेश्राम साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं की ह्या नौपाडा क्षेत्रामध्ये आपण ह्या विजेचं कसं नियोजन योग्य त्या पद्धतीने करू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी एक लेटर आयुक्तांना पाठवलेलं, जिकडे 600 चौरस मीटरचा भूखंड त्यांनी त्याची मागणी केलेली, जेणेकरून तिकडे एक ट्रान्सफॉर्मर जर का आला तर नौपाड्यातील नागरिकांचा हा प्रश्न विजेचा सुटू शकेल. त्याचबरोबर चिखलवाडीमध्ये असलेल्या किंवा नौपाडा क्षेत्रामध्ये असलेल्या जे झाडांची छाटणी जी आहे ती कितीतरी प्रमाणे राहिलेली आहे, जिकडे ते धोकादायक आहे. ड्रेनेजचा सिस्टीम मूलभूत आहे, त्याच्या बाबतीत आम्ही बोललो. नौपाडामध्ये अजून एक संकल्प अपार्टमेंट म्हणून आहे, ज्याच्या बाबतीत महानगरपालिकेने ती डिटोरिएटेड सिस्टीममध्ये आहे, धोकादायक इमारत आहे, असे तीनदा त्यांना लेटर पाठवलेले आहेत, पण तरी कुठचीही कारवाई झाली नाही. दररोजच्या दिवसाला लहान मुलं तिथनं शाळेतील मुलं जात येत असतात. उद्या जर काही इमारत कोसळली किंवा काही झालं तर खूप मोठा एक प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते आपण त्याला सामोरं जाऊ नये, तशी कुठची दुर्घटना घडू नये याकरता आपण शाश्वतीचं पाऊल घ्यावं अशी आम्ही आयुक्तांना मागणी केलेली आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रातील नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत नागरिकांचे मोबाईल हरवणे, चोरीला जाणे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने नौपाडा पोलीस ठाण्यात मोबाईल गहाळ आणि चोरी प्रकरणासाठी एक विशेष पथक सुरू करण्यात आलं होतं. या पथकाने विविध परिसरात जाऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नागरिकांची गहाळ झालेले आणि चोरी केलेल्या 65 मोबाईलचा शोध घेऊन सदर मोबाईल तक्रारदार नागरिकांना काल नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या हस्ते परत करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिकांना त्यांचे मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं.
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने सन 2022, 23 आणि 24मधील बरेच मोबाईल गहाळ झालेले आहेत, परंतु त्यापैकी 65 मोबाईल आपण आत्तापर्यंत रिकवर केलेले आहेत. म्हणजे ज्यांना वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे, PSI Shelke, Tirthkar, Patil आणि खेडकर ज्यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घेत राहतात. कारण ते मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल CIR पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो. ती माहिती भरल्यानंतर ज्यावेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला माहिती होतं. मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे, आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं. लोक पण समोरचे प्रतिसाद देतात. असे 65 मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि
राज्य शासनाच्या धोरणानुसार दिव्यांग व्यक्तींचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी महापालिकेच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलन समिती अंतर्गत विविध दिव्यांग आणि कल्याणकारी योजना आणि महिला व बालकल्याण समितीच्या वतीने विविध योजना राबवण्यात येतात. मात्र गेल्या 2 वर्षांपासून दिव्यांग व्यक्तींना देण्यात येणारी अनुदानाची रक्कम वितरित करण्यात आली नव्हती. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी चर्चा केली. सदरचं अनुदान लवकरात लवकर मिळावं या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केली आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनासाठी दरवर्षी महापालिकेतर्फे एकूण बजेटच्या 5% इतकी रक्कम राखीव असते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही प्राणी संग्रहालय आणि उद्यान हावरे सिटीजवळील नॅशनल पार्कचा एरिया सोडून वन खात्याच्या 150 एकर जमिनीवर हे प्रकल्प आकार घेणार आहेत. मंगळवारी आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विनंती केली असता त्यास मान्यता देऊन वन खात्याच्या प्रधान सचिव आणि उपस्थित अधिकाऱ्यांना त्यावर ताबडतोब कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मंगळवारी विधान भवन येथे शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली होती. ठाणे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. आजूबाजूच्या शहरांमध्ये इमारतीचे बांधकाम वाढत चालले आहे. ठाण्यातील नागरिक हिरव्यागार उद्यानाकडे आकर्षित असल्यामुळे अशा प्रकारचे उद्यान निर्मिती केल्यास आजूबाजूच्या महापालिका क्षेत्रातील नागरिकांना देखील याचा फायदा होईल, असं श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. खारेगावचे सुपुत्र, तरुण तडफदार उद्योजक, बांधकाम व्यावसायिक श्री सचिन लक्ष्मण पाटील यांचा वाढदिवस नुकताच आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सचिन पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी हितचिंतकांनी एकच गर्दी केली होती. यावेळेस औक्षण करून आणि केक कापून श्री सचिन पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक पवन कदम, राकेश पाटील, रचना पाटील यांच्यासह अनेक मित्र कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.